नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करताना आजचा जो विषय आहे तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण दोन प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आणि एक deemed medical college M B B एसचं कॉलेज हे महाराष्ट्रामध्ये येत आहे. वास्तविक पाहता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं होतं की एकूण तेरा मेडिकल कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये येण्याची शक्यता आहे आणि त्यामधील जवळपास तेराशे सीट्स एवढे वाढण्याची शक्यता आहे. पहिलं कॉलेज जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहे ते म्हणजे Shri Ramchandra Institute of Medical Sciences Aurangabad किंवा ज्याला छत्रपती संभाजीनगर असं म्हणतो, त्या ठिकाणी एक प्रायव्हेट मेडिकल कॉलेज यावर्षी येण्यासाठी यासाठी येण्यासाठी त्या म्हणजे ॲप्लिकेशन आलेलं आहे. त्यानंतर दुसरं जे मेडिकल कॉलेज आहे ते म्हणजे आयडियल मेडिकल कॉलेज पालघर, वाडा या ठिकाणी असणारं पालघर जिल्ह्यामधील हे प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहे किंवा सेमी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज यावर्षी आपल्याला ॲडमिशनसाठी उपलब्ध होऊ शकतं. त्याचबरोबर तिसरं जे कॉलेज ज्याला प्रायव्हेट आपण म्हणता येणार नाही, त्याला डीम्ड मेडिकल कॉलेज म्हणतं, ते एक एम जी एम किंवा महात्मा गांधी मिशन या मेडिकल कॉलेजचे पाठीमागचे तीन कॉलेजेस आहेत. पहिले एम जी एम कामोठे मुंबई, दुसरं एम जी एम संभाजीनगर म्हणजेच छत्रपती संभाजीनगर किंवा औरंगाबाद, आणि तिसरं जे कॉलेज गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये इस्टॅब्लिश झालं आहे ते म्हणजे एम जी एम वाशी नवी मुंबई. आता तिसरं जे कॉलेज आहे, चौथं कॉलेज ह्याच एम जी एम इन्स्टिट्यूटचं आहे ते म्हणजे एम जी एम किंवा Mahatma Gandhi missions medical college Nerul Navi Mumbai, हे सुद्धा यावर्षी डीम्ड कॉलेज यावर्षी येणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये दहा गव्हर्नमेंट कॉलेजेससुद्धा येणार आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या राज्यातील गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहेत. त्यामध्ये जालना आहे, नाशिक आहे, परभणी आहे, हिंगोली, की ज्या ज्या ठिकाणी आत्तापर्यंत जिल्ह्याच्या ठिकाणी एम बी बी एसचे कॉलेजेस नव्हते अशा संपूर्ण दहा कॉलेजेसमधले ॲप्लिकेशन बा महाराष्ट्र सरकारने एन एम सीकडे ॲप्लिकेशन दिलेलं आहे. त्या संदर्भामध्ये लोकल इन्व्हेस्टिगेशन कमिटी असेल किंवा ज्यानंतर कमिट्या लागतात आणि त्याला लेटर ऑफ इंटेंट मिळतं आणि त्यानंतर लेटर ऑफ परमिशन मिळत असतं. मग ते गव्हर्नमेंटचं कॉलेज असू दे किंवा प्रायव्हेट किंवा डीम्ड, या कॉलेजसाठी वेगवेगळ्या कमिट्या लागतात आणि त्या सर्व वेगवेगळ्या बावीस प्रकारच्या परीक्षेमधून ते उतरल्यानंतर तुम्हाला त्याच्यासाठी परवानगी मिळत असते आणि ही परवानगी ह्या वर्षी तेरा कॉलेजला येण्याची शक्यता आहे. गव्हर्नमेंटचे दहा कॉलेजेस, सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कॉलेजेस दोन आणि एक डीम्ड कॉलेज.
वास्तविक हे सर्व शंभर टक्के येणार आहेत का असं आपल्याला म्हणता येणार नाही. एन एम सीनं च्या वेबसाईटवरती सध्या ॲप्लिकेशन रिसिव्ड अशा प्रकारची गोष्ट बोलली गेलेली आहे. त्यामुळं ज्यावेळेस एन एम सीनं अप्रूव्ह केलं जाईल, एन एम सीच्या वेबसाईटवरती ज्यावेळेस आपल्याला अवेलेबल होईल त्यावेळेस ॲडमिशन होईल, असाच आपण एकंदरीत अर्थाने काढायला काही हरकत नाही असं माझं म्हणणं आहे. एकंदरीत तेराशे सीट्स महाराष्ट्रामध्ये येणार आहेत. त्यामध्ये डीम्डचं शंभर सीट्स आणि प्रायव्हेट कॉलेजचे दोनशे आणि एक हजार सीट्सचं हे दरम्यान महाराष्ट्रामधल्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये आहे. याचा कट ऑफवरती सुद्धा परिणाम होणार आहे. दरम्यान दहा गव्हर्नमेंट कॉलेजेसचा कट ऑफवरचा परिणाम जो आहे तो गव्हर्नमेंट जो कट ऑफ राहील मेडिकल कॉलेजचा, एम बी बी एसचा जो कट ऑफ महाराष्ट्रातला राहील तो जवळपास शंभर एक हजार सीट वाढून आले म्हणजे साडेआठशे सीट जर वाढून आले तर दरम्यान कॅटेगरी वाईज पाहायला गेलं तर दहा ते अकरा मार्काने कट ऑफ खाली यायला पाहिजे. तो कट ऑफ हा प्रायव्हेटमध्ये सुद्धा यायला पाहिजे. त्याचबरोबर जे प्रायव्हेट दोन मेडिकल कॉलेजेस आहेत त्याचा स्टडी करायला गेलं तर दरम्यान तीन मार्कांना कट ऑफ खाली यायला पाहिजे, म्हणजे एकूण चौदा मार्कांनी कट ऑफ खाली यायला पाहिजे. डीम्ड कॉलेज जे एम जी एमचं आहे त्याचा काही संबंध येत नाही, कारण त्याचं मेरिट हे खालीच असतं. त्यामुळे प्रायव्हेट कॉलेज महाराष्ट्रामधील जो कट ऑफ आहे ते त्याचा कट ऑफ मात्र शंभर टक्के तेरा मार्काने खाली यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. परंतु यावर्षी जो फ्लो आहे, ड्रास्टिक फ्लो आहे, ती पेशंट विद्यार्थ्यांची संख्या परीक्षेला बसण्याची आणि पे पेपरची डिफिकल्टी लेवल या सर्व गोष्टीवरती आणि त्यावर्षी नवीन येणाऱ्या कॉलेजची कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांची नवीन संख्या यावर सगळं अवलंबून असतं. यामधील विद्यार्थ्यांची संख्या यावरती वाढताना दिसते, परंतु थोडासा पेपरची इझी लेवल असल्यामुळे कट ऑफ गेल्या वर्षी जो गव्हर्नमेंटचा एम बी बी एसचा कट ऑफ होता तो कट ऑफ हा पाचशे त्र्याऐंशी एवढा राहिला आहे आणि पाचशे तेवीस किंवा चोवीस एवढा हा प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा राहिला आहे. तो कट ऑफ चौदा मार्कांनी कमी व्हायला पाहिजे किंवा तेरा मार्कांनी कमी व्हायला पाहिजे असं म्हणत असताना पेपरच्या डिफिकल्टी लेवल इझी राहिल्यामुळे तो कट ऑफ मॅच होईल आणि दरम्यान पाचशे पंचवीस ते तीसच्या दरम्यानचा कट ऑफ प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा राहील आणि पाचशे पंच्याऐंशी ते पाचशे पंच्याण्णवच्या दरम्यान गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा कट ऑफ राहील. परंतु हे सगळेच कॉलेजेस यावर्षी आले तरची स्थिती आहे. यावर्षी सगळेच कॉलेजेस जर आले नाहीत, थोडे आले तर त्याचा कट ऑफ कट ऑफवरती परिणाम होऊ शकतो. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना <clears throat> यावर्षी नीट यू जी दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला आमची ही जी इन्फॉर्मेशनची सिरीज आहे, ही सिरीज तुम्हाला शंभर टक्के उपयोगी पडावी यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा दाबा. ज्या विद्यार्थ्यांना आपलं हे बुक घ्यायचं आहे, इन्फॉर्मेशन बुक आहे, संपूर्ण इन्फॉर्मेशन एका बुकखाली आपण देण्याचा प्रयत्न केला आहे, ते बुक घ्यायचं असेल अशा विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बुक पाहिजे असं, अ, आम्हाला कळवा, आम्ही शंभर टक्के तुम्हाला त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन देऊ, अ, आणि त्या संदर्भात पुढे सर्व कारवाई करू. वास्तविक पाहता आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.